मित्रांनो, सप्तहिंद केसरी सुंदर मांगडे त्यांचा सप्तहिंद केसरी सुंदर मित्रांनो या शिरंबे मैदानामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित झालेला आहे. मित्रांनो, आज तुम्हाला या बैलगाडी क्षेत्रातलं त्रिदेव पाहायला भेटणार आहे. मोठा सोन्या, सुंदर आणि कर्नाटकमधील आरत परतचा बादशाह हरण्या हे तीनही नंदी तुम्हाला या शिरंबे मैदानामध्ये मित्रांनो पाहायला भेटणार आहे. त्यापैकी एक म्हणजे मांगडे तात्यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर हा या शिरंबे मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे. पाहू शकताय तुम्ही सुंदर बॉस. मित्रांनो, आरत परत मैदानामध्ये आपल्या पळाच्या जोरावर आपलं व आपल्या मालकाचं नाव संपूर्ण 14 देशामध्ये गाजवणारा हरण्या मित्रांनो या कासेगाव मित्रांनो हरण्या शिरंबे मैदानामध्ये दाखल झालं आहे. बघू शकताय तुम्ही, प्रमुख आकर्षण म्हणून ज्याची वाट लोक मित्रांनो पाहत आहेत, आरत परतचा बादशाह हरण्या.
शिंगावर घेतलं नाही. तिकडे फोनमध्ये आलं.